छत्रपती शिवाजी महाराज यांचे आशीर्वाद घेऊन आपण आजच्या दिवसाची सुरुवात करूयात. जय शिवराय मित्रांनो. आज वीस सप्टेंबर शुक्रवार, तर सकाळचे आठ वाजलेले आहेत आणि आपण शिवाजी महाराजांचे आशीर्वाद घेऊन आपण उबरला लॉग इन केलेलं आहे. आज बघूया किती बिझनेस होते. तर दिवसभरात जास्तीत जास्त तास आपण ऑनलाईन राहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग काय बिझनेस होणारच. बिझनेसला तास म्हणजे आपल्या रिक्षा बिझनेसमध्ये आपल्याला आहे ना जास्त वेळ द्यावा लागणार आहे मित्रांनो, तरच बिझनेस होईल, नाही तर सहा सात तास काम करून काही होणार नाही, काही परवडणार नाही. चला तर मग लॉग इन केलेलं आहे, बघूया आता ट्रिप कुठली पडतीये आणि कसा बिझनेस होतोय. Sixty three.
Rupees sixty-three received on PhonePe.
मित्रांनो, आपली दुसरी ओलाची ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि आज आपण सुरुवात ओलाने केलेली आहे. बॅक टू बॅक दोन ट्रिपा मारल्यात आपण. हो, हा तेच. हा दोन्ही आपलेच. एकशे पाच. तर मंडळी, आपण आता आहोत इंद्रायणी नगर भोसरी येथे. तर आता एक उबरला ट्रिप आणली एकशे पाच रुपये कासरवाडी स्टेशनपासनं. आणि त्याच्या अगोदर आपण एक ट्रिप घेतली होती ऐश्वर्यम व्हेंचर्स आकुर्डी चौक, तिथून आणली, नाशिक फाट्याच्या अलीकडे सोडली, त्याला दीडशे रुपये भेटले. तर ठीकठाक सुरुवात तर झालेली आहे, पण उबरच्या आज जास्त ट्रिपा नाही झालेल्या आहेत, कारण आपण ओलाच्या दोन ट्रिपा मारल्या पाहिल्या. तर ठीक आहे, आता सुरुवात तर झालेली आहे, आता आपल्याला एंड चांगला करायचा आहे. तर आता इथून भोसरीतून इंद्रायणी नगरमधून शक्यता कमी आहे, तरी पण आपण गोटू लावून थांबलेलो आहे. बघूया ट्रिप मिळाली की तुम्हाला अपडेट करेन मी. भेटूया ट्रिप भेटल्यावर. मित्रांनो, आता एक औंधची ट्रिप उचलली इंद्रायणी नगरवरून, गोटूला पडलेली आहे. गोटू टाकलं होतं आपण हिंजवडी फेज वनचं, तर त्याला ट्रिप पडली औंधची एकशे पंच्याहत्तर रुपये दाखवलेत. साठवर सी एन जी आहे आपला, साठवर काटा आहे. तर आपल्याला तिथपर्यंत पोहोचू आपण, पण आपल्याला तिथं सी एन जी भरावं लागेल लवकर. तर बघूया काय होतंय.
one hundred eighty received on PhonePe.
तर मित्रांनो, एकशे ऐंशी रुपये या ट्रिपचे भेटलेत. इंद्रायणी नगर भोसरीमधून आणली, औंधमध्ये परिहार चौकाच्या जवळ सोडलेली आहे. एकशे ऐंशी घेतलेत. तर आता आपण चाललो सी एन जी पंपावर. तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहीत नसेल, औंधमध्ये जर तुम्ही ट्रिप घेऊन आला सी एन जी कुठं भरायचा, तर तुम्हाला सांगतो सांगवीमध्ये. औंध हे सगळं औंधच आहे. एअरपोर्टला जायचंय. सरळ गेले ना आ, परिहार चौकला लेफ्ट मारा, तिथून परत राईट मारायचं. हा, नाही तर मग सरळ जावा, राईट मारा. हा रस्ता सरळ पुण्यात जातो शिवाजीनगरला, तिथून लेफ्ट मारून खडकी, मग तिकडून एअरपोर्ट. पुढच्या मेन चौकात राईट मारा. हा. तर सीएनजी पंप कुठे आहे तुम्हाला सांगतो मी. सीएनजी पंप आहे सांगवीमध्ये, अ, नदीचा ब्रिज जो क्रॉस करून अ, लगेचच लेफ्ट साईडला आहे, तिथं सीएनजी पंप आहे. तर फ्रेंड्स बघा, आपण आता सीएनजी पंपावर आलोय सांगवीच्या. तर इथं समोर पाटी लागलेली आहे, ते म्हणतात की अर्धा गॅस भरणार नाही, म्हणजे फुलच तुम्हाला करावं लागणार. बरेच जण दोनशे तीनशे रुपयाचं भरतात, तर तसं होणार नाही असं सांगतात ते. आणि हा पंप आहे बघा, इकडं बाजूला नदी साईडलाच आहे. एम एन जी एलचा पंप आहे. लाईन बरीच आहे आज, वेळ जाणार आपला आज. दोनशे ऐंशीचा सीएनजी बसलाय मित्रांनो आपला. आणि काल ते काल सीएनजी भरला होता, किती किलोमीटर गाडी गेली आपली ते तुम्हाला दाखवतो, सांगतो मी. तर एकशे अठरा किलोमीटर गेली होती आपली गाडी, चालली आतापर्यंत. अजून सीएनजी होता पण मी ग- भरून टाकला. तर मित्रांनो, आता एक थेरगावची ट्रिप उचलली आपण आणि कस्टमरला आपण मेसेज करूया I am on way, म्हणजे त्याला कळेल की बाबा येणार आहे म्हणून. आणि नेव्हिगेशन चालू करूया. तीनशे पन्नास मीटरवरच आहे कस्टमर. तर चला, आपल्या साईडची ट्रिप उचलली. सिक्स नाईन वन नाईन सरळच घेऊ ना. एकशे एकोणपन्नास.
तर फ्रेंड्स, आता आपण चाललोय घरी, साडेबारा वाजलेले आहेत. तर आज आपला बिझनेस काय ठीकठाक झालेला नाही आहे. उबरला आपण पाच ट्रिप मारलेत, आता पंधरा ट्रिप संध्याकाळी मारणं जरा अवघड वाटतंय, पण बघूया, ट्राय करूया. तर सहा ट्रिपमध्ये सॉरी पाच ट्रिपमध्ये सहाशे दहा रुपये, ओलाच्या दोन ट्रिपमध्ये एकशे वीस रुपये आणि एक साठ रुपयाची प्रायव्हेट बुकिंग. तर एवढा आपला बिझनेस झालेला आहे. सी एन जी भरला आहे दोनशे ऐंशीचा. तर संध्याकाळी आपल्याला लेटपर्यंत गाडी चालवावी लागणार आहे. तर बघूया, ट्राय करूया आणि इन्सेंटिव्ह घेण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, भेटूया आपण नंतर. तर मित्रांनो, हे आपली सकाळपासूनची तिसरी ट्रिप आहे. पावणे चार वाजलेले आहेत आणि एकदा स्टार देणारे कस्टमरला येडा होता customer.
Seven one four one.
एकशे पस्तीस करायचे.
Rupees one hundred thirty-five received on PhonePe.
तर मित्रांनो, हे तुम्हाला दिसत असेल, हे पिंपरी मेट्रो स्टेशन आहे. आता मेट्रोची अनाउन्समेंट होतीये, एकतर येत असेल नाही तर जात असेल. समोर बघा, दिसत असेल तुम्हाला. एकशे एक.
सेट कर दिया पैसा. हाँ, ठीक है सेठ. हाँ, ठीक है, आ गए.
आता मित्रांनो, एक ओलाची ट्रिप म्हणजे ओलाची ट्रिप आपण कॅन्सल केली. आता कॅन्सल का केली सांगतो तुम्हाला. तर जी ओलाची ट्रिप होती कस्टमरच्या लोकेशनवर गेलो, कस्टमरला ओ टी पीच भेटला नाही. तर ओ टी पी भेटला नाही, मग ती कॅन्सल करावी लागली. आणि मग ते घेऊन आलोय आपण कुठून, बोंडवे लॉन्स जो रावेतमध्ये आहे तिथून उचललं कस्टमरला. आणि इथं रेल्वे स्टेशन, आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या बॅक साईडला सोडलेले, शंभर रुपये घेतलेत कस्टमरकडून आणि ते प्रायव्हेटमध्ये कन्वर्ट झाली आपली ट्रिप. तर ठीकठाक बरं झालं, म्हणजे काहीतरी म्हणजे ओ टी पी टाकला असता तरी पण तेवढेच भेटले असते, काय फायदा लॉस पण नाही, हे पण नाही झालं. तर ठीक आहे.
बघा, ओलाची ट्रिप इझिली उचलू शकतो, पण आपण आता जाणार नाही तिकडे लांब. तर ओलाला आतापर्यंत चार ट्रिप मारल्यात आणि ही आताची कॅन्सल केली ती पाचवी ट्रिप झाली असती आपली. तर ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आणि उबरला नऊशे बेचाळीस अकरा ट्रिप मारलेले आहेत आपण आज. तर एक छप्पन्न रुपयाची आपण एक ट्रिप एंड केली आणि आता आपण आलो आहोत घरी. तर कसं आहे मित्रांनो, आजचा बिझनेस काही ठीकठाक झाला नाही, कारण सांगतो तुम्हाला मी. आपण सुरुवात दोन ola आणि प्रायव्हेट बुकिंगनी केली, तर आपल्याला त्याच्यात त्याच्यामध्येच आपला तासभर वाया गेला. तर त्याच्यामुळं काय झालं की आज आपल्या वीस ट्रिप ज्या उबरच्या आपण छोट्या छोट्या ट्रिप मारतो, इन्सेंटिव्ह घेतो, त्या काय कंप्लीट झाल्या नाही. कारण सुरुवातीची उबरची पहिली ट्रिप मी नऊ वाजता घेतली, तर नऊ ते एक वाजेपर्यंत म्हणजे साडेबारा वाजेपर्यंत फक्त पाच ट्रिप झाले. आणि संध्याकाळी आपण किती वाजता आलो, साडेतीन वाजता. तर टोटल ओव्हरऑल पंधरा ट्रिप मारल्यात उबरच्या. आता विदाऊट इन्सेंटिव्ह uber बिलकुल परवडत नाही. आणि ओलाचं झालं तर ओलाचे तीनशे रुपये केलेत, काहीतरी चार ट्रिप मारल्यात. प्रायव्हेट बुकिंग ज्याच्यामध्ये ओलाची ट्रिप कॅन्सल करून आपण कॅश पेमेंट घेतलं, कारण ते कस्टमरचा ओ टी पी सापडत नव्हतं. आणि असे साठ रुपये केले, तर एकशे साठ तसे झाले. सी एन जी दोनशे ऐंशी रुपयाचा भरला. आणि काय बस एवढंच. तर सगळं मिळून तुम्हाला दाखवतो किती बिझनेस झाला आहे ते. तर मित्रांनो, आपल्याला जमत नाही म्हणजे ola आणि uber सोबत मला काही जमत नाही. एक ते एकच राहिलं तर ते पैशाच्या बाबतीत, कमिशनच्या बाबतीत पण चांगलं आहे. नाहीतर ओलाचा पण पंचवीस रुपये डेली आहे आणि आता इकडं उबरचे पण काहीतरी पंचवीस रुपये आहेत. आता त्यांनी एकोणचाळीसचं पंचवीस रुपये केलेलं आहे आणि बाकीचं प्रत्येक ट्रिप मागं ओल uber आपल्याला बारा तेरा रुपये बॅकला टाकतोय, म्हणजे मागं टाकतोय मायनसला. आता ते विदाऊट इन्सेंटिव्ह uber बिलकुल परवडत नाहीये. तुम्हाला दाखवतो कसं काय ते. तर बघा, चौदा ट्रिप मारल्यात आपण आणि हे एक हजार एकशे तेरा रुपये काहीतरी केलेले आहेत आपण. आठ साडेआठ तास याला आपण ऑनलाईन होतो. काल बघा अठराशे साडे अठराशे केले, आज डायरेक्ट अकराशे सातशे रुपये कमी. हे बघा, म्हणजे दोनशे सत्त्याण्णव आपण ह्याच्यासाठी घेतले, तर ओलामध्ये घेतले. दोनशे सत्तावन्न बिल झालं, दोनशे सत्त्याण्णव कॅश घेतली. हे अकराशे तेरा उबेरचे, दोनशे सत्त्याण्णव आहे ओलाचे, एकशे साठ प्रायव्हेटमध्ये, दोनशे ऐंशी सीएनजी. तर हा सीएनजी किती वाजता भरला होता आपण? अकरा वाजून तेवीस मिनिटांनी. तर बराच सीएनजी आहे आपल्याकडे अजून. हे पेटीएम काय फोन पे सहाशे चव्वेचाळीस त्याला, सातशे अठरा गुगल पेला.
तर मित्रांनो, आज सगळं जाऊन आपल्याला तेराशे रुपयाच्या आसपास भेटलेले आहेत आणि ठीक आहे, चांगलं आहे, काय वाईट तर काही नाही आहे. तर बघूया आता उद्यापासून वेगळी स्ट्रॅटर्जी जरा आणि बिझनेस करूया. तर भेटूया मित्रांनो आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा. नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra.